चोपडा तालुक्यातील ग्रामीण पोलीस स्टेशनचे कर्मचारी वैजापूर इथं नाकाबंदी करत असताना एक इसम मोटारसायकलवरती संशयित हालचाली करत असल्याचं निदर्शनास आल्यानं त्याची तपासणी केली असता त्याच्याजवळ एक गावठी कट्टा, एक जिवंत काडतूस आढळून आलं. गावठी कट्टा 25,000 रुपयाचा, जिवंत काडतूस 1,000 रुपये किमतीचे, मोटारसायकल 50,000ची जप्त करून चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला आहे. एका इसमास अटक करण्यात आलेली आहे. आरोपी चोपडा तालुक्यातील आदिवासी भागातील मेलाणे येथील असल्याचं ग्रामीण पोलीस स्टेशनच्या पोलीस निरीक्षक कावेरी कमलाकर यांनी सांगितलं आहे.
आपला चोपडा ग्रामीण पोलीस स्टेशनच्या हद्दीमध्ये गावठी कट्टा घेऊन जाणाऱ्यावर काही कारवाई केलेली आहे, या संदर्भात सविस्तर.
हो, काल रोजी नाकाबंदी दरम्यान वैजापूर येथे एक बाईकवाला चालला होता संशयित. त्याला पकडले असता त्याच्याकडे एक गावठी कट्टा आणि एक जिवंत काडतूस मिळालेला आहे. टोटल माल आहे 50,000ची बाईक आणि 25,000चा गावठी कट्टा आणि 1,000 रुपये किमतीचा राऊंड, एवढी किंमत आहे. पुढील तपास शशी पारधी करत आहे.
आरोपी अटकेत आहे.
आरोपी अटकेत आहे आणि आरोपी मेलाना गावचा आहे, लोकल आरोपी आहे.
मॅडम, याचा काही गुन्हेगारी पार्श्वभूमी होती का किंवा कुठं जात होता?
नाही. नाही, अद्याप पावेत आमच्या समोर काय आलेलं नाही.
NTV news Marathi, Jalgaon.